मोत्यांची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. काकवीपासून बनवतात गूळ, रावांचं नाव घेऊन वाटते तुम्हाला तिळगुळ. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, रावांमुळे मला आहे सौभाग्याचा मान. गुळाने येतो लाडूला गोडवा, रावांचं नाव घेते आज सर्वांना हळदी कुंकवाला बोलवा. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, रावांचं नाव घ्यायला बायकांनी हळदी कुंकवाच्या दिवशी अडवले. लग्नानंतर आज आहे आमची पहिली संक्रांत, रावांचं नाव घेते सुखसमृद्धी येऊ दे आमच्या संसारात. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माझ्या संसाराला नजर ना लागू कुणाची, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवा दिवशी रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाची शोभा. आजच्या दिवशी घरी जमल्या सगळ्या मावशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, रावांच्या जीवावर देते हळदी कुंकवाचं वाण.
आवडतात सर्वांना पुढचं पाऊल, आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, रावांचं नाव घेते हळदी कुंकू लावून. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सण. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा माझे व्हिडिओ मी नवीन अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.